आपण बघत आहात आपल्या हक्काचं YS news.
एक अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची 17 लोकसभा उमेदवारांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. गेल्या 2 दिवसापासून या यादीची प्रतीक्षा होती, ती शेवटी आज सकाळी 9 वाजता या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये एकूण 17 उमेदवारांचा समावेश असून या यादीमध्ये क्रमांक 1 वर बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर दुसऱ्या क्रमांकावर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे. यामध्ये संजय देशमुख यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातून संजोग वाघेरे पाटील यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर सांगली मतदारसंघामधून चंद्रहार पाटील यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. सांगली मतदारसंघामध्ये काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये काही वाद या ठिकाणी होता. काँग्रेसने या जागेवर दावा सांगितलेला होता, परंतु ही जागा शेवटी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडेच या ठिकाणी राहिलेली आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेकडून चंद्रहार पाटील यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. हिंगोली मतदारसंघातून नागेश पाटील आष्टीकर यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली आहे. तर संभाजीनगर या लोकसभा मतदारसंघातून चंद्रकांत खैरे यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. विरोधी पक्षनेते, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील या ठिकाणी दावा केला होता, परंतु या ठिकाणी चंद्रकांत खैरे यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून ओमराजे निंबाळकर यांना पुन्हा एकदा या ठिकाणी संधी देण्यात आलेली आहे. तर शिर्डी लोकसभा मतदारसंघातून भाऊसाहेब वाकचौरे यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातून राजाभाऊ वाजे, तर रायगड लोकसभा मतदारसंघातून अनंत गीते यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली आहे. सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून पुनश्च एकदा विनायक राऊत यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातून राजन विचारे यांना देखील या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. मुंबई ईशान्यमधून संजय दिना पाटील यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. मुंबई दक्षिणमधून श्री अरविंद सावंत यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. मुंबई वायव्यमधून अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर परभणी लोकसभा मतदारसंघातून श्री संजय जाधव यांना उमेदवारी देण्यात आली आहे.
आपल्या हक्काचं YS news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.